महाराज, रानडुकरं आली की काय?
कुत्रे भोकायला.
कुत्रे भोकायला लागले.
हम्म.
आप्पा
हम्म.
अहो परवा दिवशी चार पाच होते ना, पाच सहा होते सर.
हा.
बाबोय.
हम्म.
आज दोनच आले कसं काय?
सर डुक्कर काय लहान नाही सर.
हां
हम्म, वासरू राहते का वासरू, गाईचं वासरू
वा गरिबानी.
हां
तेवढं डुक्कर राहते.
बाबोय.
हे काय इकडं बाहेर हे आंब्या झाड आहे की आंब्या झाड, त्या आंब्या झाडापासून तीन डुकरं होते सर, तीन डुकरं,
हां हां बापरे.
हम्म.
तीन डुकरं होते सर त्या आंब्या झाडापाशी. हो. ते दोन आता हे पिल्ले भोका लागले, आम्ही म्हणलं काय काय आलं काय माहिती, ते तीन डुकरं होते नाही आपण.
हा.
ओ डुक्कर लहान नव्हतं सर ते, लय मोठं डुक्कर.
पण महाराज, शेतकऱ्याला रात्री बी राखण करावं लागते हो पिकाची.
हां काय करेन बिचार, काय करेन,
हां, आणि हे असं दिवसभर बी थकायचं, रात्री बी पिकाची राखण करायची, नाही करावीच नासाडी.
त्याच्यावरच त्याच्यावरच पोट आहे ना, काय करेन, कोण काय करणार आहे त्याला.
हां, किती अवघड आहे हो. आता दुष्काळाचं सावट.
काय सर शेतकऱ्यावरच येते सर.
हां, उद्या कधी विजा पडत्यात, कधी काय काय किती संकट येतो
हे लावतात सगळं.
बंगल्यातलं कोण मेलंय, बंगल्यातलं कोण मेलंय? अहो मागच्या वर्षी तर कोणतरी अं, दोन तीन दिवस झडगं लागलं होतं म्हणून घरी किराणा शेतात राहत होतं, घरी काहीतरी तेल आणायला गेलं, रस्त्यातच वीज पडून गेलं. काय शेतकऱ्याचं काय करत,
महाराज. आणि व्यापारी असतील, मोठे मोठे राजकारणी, हां, हे
त्याला काय करतो
संघर्ष सगळ्यालाच आहे सर, पण शेतकऱ्याला जरा जास्त आले संघर्ष सगळ्यालाच आहे, कोणाला आहे, व्यापाऱ्याला काय नाही काय. हे नेते सोडले ना सरला संघर्ष आहे शेतकऱ्याचा जास्त आहे सर. आता हे पहा नाही काय जग नाही काय आता आपल्याला एवढं म्हणजे आता आता काही अडचण नाही ना, काही ज्वारी नाही काही नाही, आता उन्हाळा आहे, एवढं पटांगण असून आपल्याला कसं वाटायला लागलं बघा ना तुम्ही. आता पाण्याच्या दिवसात शेतकऱ्याला असं अंधारात जावं लागतंय, गुडघ्या इतकं गवत राहतंय, त्याच्या कुठं बापाला नवे बुटं भेटतात कोणाच्या,
भयाने महाराज.
आणि बुट कुठे चलतंय चिखलात?
आणि बुट बूट चिखलात विचारतंय कुठं नाही नाही दारे दाराला पाणी प्या.
आणि मग दाऱ्या दाराला कुठे चलतोय बुट?
आणि पण जरी अडचणातून जायचं असलं तर गुडघे इतकाला बूट का प्रत्येक शेतकऱ्याला थोडं भेटते.
नाही नाही. आणि ते
एवढाला ऊस सर, गवतातून जावं लागतंय, मोसंबी गवतातून जावं लागतंय.
ऊस मोसंबी.
कधी कधी तर सर मी काही शेतकऱ्याचं असं अवघड होतंय, ते शेत त्या स्टार्टरपाशी जात आहे सर, गाडीनं काहीतरी चालू करायचं की तिकडून सरपड फणा काढते, धसकन कळत जाते त्याचं. हे दिवसा हेच काय सरकारला काय
हम्म.
किती जीवावरचा खेळ ना महाराज.
नाही,
म्हणजे कधी साप, विंचू, हे कधी बिबट्या, वन्य प्राणी, हे रानडुकरं, कधी आसमानी संकट, सुलतानी संकट.
जीवावरच.
आणि जगाचा अन्नदाता पोशिंदा आपण जय जवान जय किसानचा नारा देतो. पण खरंच हो महाराज, शेतकऱ्याचं जगणं आणि त्याची व्यथा कोणी समजू शकत नाही.
काय नुसतं नाराज आहे सर, काय नाही बाकीचं काय नाही त्याला. आज आता झाडं जळालेत सर मोसंबीचे, इतके झाडं जळाले तर की काय त्या माणस एकटं शेतात जाऊन रडत आहे, काय कोणाला सांगायचं त्यांनी दुःख.
कोणाला सांगायचं?
मग कोण ऐकत आहे त्याचं?
कोण ऐकत कोण ऐकत नाही.
आणि तिकडं थोडा टमाट्याला भाव वाढला तर त्याचा गवगावा होतो.
कोण करतंय कोण करतंय कोणाच करतंय? दोन दोन जी बी डाटा राहतंय शेतकऱ्याचीच पोरं सर, दोन दोन जी बी डाटा रोजचं राहतंय.
कांद्याला थोडा भाव आला
टमाट्याचा भाव वाढला की चेष्टा करते शेतकऱ्याची.
हम्म.
आज एवढे झाडं जळलेत, काय करायले कोण सांगा तुम्ही? कोण कोण स्टेटस ठेवायला, काय करायला?
महाराज, इतकं पंचेचाळीस तापमान आहे, पण तरी शेतकरी आता उद्या चांगला पाऊस पडेल म्हणून आता मशागतीचे कामं करतोय. हां, सर्जा राजाला सोबत घेऊन
करावं लागणार आहे. कर्ज कोण फेडणार आहे?
हम्म.
आशा आहे त्याला उद्याचा कापूस चांगला येईल.
शेतकऱ्याचं कर्ज कोण फेडणार आहे? त्याला उद्या पोरीचे लग्न करायचे, त्याला उद्या पोरांचं शिक्षण करायचं आहे, कोण करणार? कोण करणार आहे सर? त्यालाच करावं लागणार आहे सर. अवघड आहे. काय
आणि हल्ली ह्या काय काही महिन्यात किती आत्महत्या वाढल्या आपल्या जालना जिल्ह्यात, पूर्ण महाराष्ट्रात जर विचार केला
हम्म. मगाच्या गाडी कशी गेली?
काय करेल?
खूप अवघड आहे.
चौबाजूनं घेरलंय त्याला सर, काय करणार आहे सर?
पीक आला तर भाव नाही.
सर काही असे सर असे काही शेतकरी आहेत त्याच्या बापानं कर्जातच आयुष्य घातलंय, त्यानंही कर्जात आयुष्य घातलंय आणि त्याच्या पोरापर्यंत
हां,
हे करा ते.
लोन चाललंय तरी त्याला कर्ज फिटलं नाही. तेच कर्ज अजून तेच फिडू फिडू बेजार आहे. काय सर आता भ्रष्टाचार सारा नेत्यांनी केला सारा, ज्याच्या ताब्यात खातं येईन त्याने खायचा प्रयत्न केला, शेतकऱ्याचा कोणी विचार करीत नाही. अवघड आहे सर.
नुसतं सभागृहात जय जवान जय किसानचा नारा द्यायचा, बांधावर जाऊन हवाई जहाजामधून पाच पंचसितारा हॉटेलमध्ये नुसतं त्यांच्याविषयी कळवळा दाखवायचा, एखादा सेल्फी एखादा फोटो घ्यायचा आणि झालं त्यांचा पंचनामा, झाला त्यांचा सर्वे, झाली त्यांची पाहणी.
काय ते बोलायची भाषा आहे सर.
किती अवघड आहे ना.
पिझ्झाकडं बघताना त्या पिझ्झाकडं बघताना ते बनतोय कशाचा बघायला पाहिजे. ते गहू जे असते सर, पेरल्यापासून त्याला पाणी दिल्यापासून एक एक गहू काढून एक एक कोंबी काढलेली राहते, एक एक ओपनरमधून काढून घरापर्यंत नेऊन, हे शेतकऱ्याचं कोण बघत नाही. ते पिझ्झा कुणी बनवला, खूप स्वादिष्ट बनवला, त्याचं कौतुक केलं जातं.
आता महाराज रोडच्या मधात ती पासष्ट वर्षाची बाई, आपली शेतकऱ्याची बाई, गवारीच्या शेंगा दीड किलो शेंगा होत्या तिच्याजवळ, वांगे होते चार पाच किलो, हां, आणि भर उन्हात ती डोक्यावर फडकं घेऊन त्या ठिकाणी दहा रुपये पावशेर, पंधरा रुपये पावशेर विकत होती.
इकडे होते.
सत्तर ऐंशी रुपये तिला दिवसभर बसून मिळणार होते. आणि या महागाईमध्ये जेव्हा ती किराणा दुकानात जाते, तेव्हा दवाखान्याचं काही असतं, तिथं काय हो, तिथं मोलभाव करता येतो का? इथे तर सहज आपण पंधरा रुपये पावशेर माग सांगितलं तर आपण म्हणतो द्या ना पाच रुपये पावशेर, सहज म्हणतो. पण त्या पाठीमागचे कष्ट आपण नाही पाहत.
मानसिकता. अहो फॉर्च्युनरमधून आलं तरी ते पाच रुपये कमी करायला होते, काय कमी आहे त्याला? फार मोठ्या गाडीतून उतरतो, अंग हातात अंगठ्या, खिशाला हे मोबाईल, पोरा पार ॲपल फोन, आणि ते पाच पाच रुपये कमी करायला होते. काय फरक पडतो पाच रुपये दिला तर?
मग
हॉटेलला वेटरला दारू आणून द्यायचे पैसे त्याला वेटरला टीप देतात शंभर शंभर, एकशे एक, पाचशे एक फुगीरपणा. शेतकऱ्याला पाच पाच रुपये कमी
आता
पाच रुपयाचा माळ
करायला काय अडचण. हो.
महाराज चंगळवाद किती वाढला या धाब्यावर, ह्या हॉटेलमध्ये आपण पाहतो. आता अधिक सांगायला नको, पण किती चंगळवाद वाढला. आणि एकीकडे ह्या सामान्य शेतकऱ्याच्या बाबतीत शासनसुद्धा उदासीन आहे. धोरणं, योजना, इतर सगळ्या गोष्टी नुसत्या गवगवा, परंतु त्याचा माल इतक्या कष्टाने त्यानं पिकवला, त्याला भाव नाही, त्याला दाम नाही, हमी भाव नाही.
नुसतंच म्हणते.
कीटकनाशकाचे भाव वाढले, आता खताचे भाव उद्या वाढतील, डुप्लिकेट बियाणं बाजारात येईल.
शासन हे शब्दात नाही राहिलं सर, हे सारे लुटारू झाले. ज्याच्या हातात जी खातं येईन त्यांना लुटून खायचं. काय शासन, काय शासन सांगा बरं. करोडो रुपये, हजारो करोडो रुपये अशा आपण नुसते ऐकतो. काय शेतकऱ्याच्या सुविधा, शेतकऱ्याला सुविधा द्यायला लागते काय सर? रोड जोडले गेले, आपापल्या सोयीनं लाखो करोडो रुपये खर्च करून कसं मला नागपूरपर्यंत जाता येईल तर समृद्धी बनवून घेतले. शेतकऱ्याचे तळे गावागावात जे बारीक बारीक तळे आहेत सर, याला जर मोठ्या धरणाचं पाणी आणायला काय अडचण आहे? किती खर्च येणार आहे?
नदीजोड प्रकल्प आहे,
नदीजोड प्रकल्प जर केला तर शेतकऱ्याला लागतंय काय?
बरोबर
शेतकऱ्याला जर पाणी मिळालं तर शेतकरी करेल ना काहीतरी. त्याला पाणीच नाही, त्याला हे धोरण नाही सर, शासन नाही, शासन सर लुटारू झालं शासनाचं.
बरोबर. त्याला शाश्वतीच नाही ना, त्याच्या पाठीवरती हातच नाही.
काय करणार आहे,
आणि अशा अवस्थेत मग तो आत्महत्या नाही करायचं तर काय करेल? आशादायक चित्र गेल्या काही दिवसापासून दिसेल असं वाटतं, परंतु सदैव निसर्गाच्या लहरीपणामुळे, प्रकृती पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे कुठेतरी आपली शेती, आपलं शिवार हे पुन्हा एकदा भकास या ठिकाणी होत आहे. आणि सध्या दुष्काळाचा झळा संबंध महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी होरपळून निघालेला आहे. नदी आटली, विहीर आटला, तलाव आटला, आता पशु पक्षी प्राणी वन्य प्राणी सगळ्यांची लाही लाही या ठिकाणी होते आहे. आणि वाळवंटासारखी स्थिती मराठवाड्याची, जालना जिल्ह्याची या ठिकाणी झालेली आपण पाहतो. तर महाराज, या दुष्काळापासून मुक्तीसाठी आपण काय केलं पाहिजे?
काय करणार आहे सर? कोण काय करणार आहे आणि काय सांगून कोणाला काय करणार आहे? आता फक्त दुष्काळामध्ये असे काही कर्जबाजारी शेतकरी आहेत. आपण शेतकऱ्यांनाच एकमेकाला धीर द्यायला पाहिजे सर. कारण आता जर आपल्याला वाटलं गावात कोणतरी एखादा डिप्रेशनमध्ये गेला, एकटा एकटा बसायला लागला, काहीतरी याच्याकडं कर्ज आहे, त्याला आपण साथ देऊन चार दोन शेतकऱ्याला सहकार्य करू शकतो बाबा, कधी हिंमत देऊ शकतो. आता काय करणार नाही सर कोणी. हे जे पांढरे बगळे आहेत सर, हे काय करणार आहे ते? उगं काहीतरी जखमेवर मीठ चोळायला यायचं, तुमच्या शेतात यायचं, तुमचा फोटो काढून घेऊन जायचं, मीडियाला द्यायचं ना आम्ही गाव फिरलो आणि गाव फिरलो. काय ढेकळं गाव फिरले, चार गाव फिरले की चाळीस चाळीस गावचं, आणि त्यांचे चमचे राहतात पाच पन्नास.
ज्या गावामध्ये
साहेब ह्या गावाला गेले आणि साहेब त्या गावाला गेले, काय ढेकळं गेले साहेब त्या गावाला, काय केलं जाऊन?
अरे तुम्ही इथं काय बोंबाल, तर कुठंतरी काहीतरी काहीतरी प्रॅक्टिकली करा. उगं काहीतरी काय करायचं करायचं. कोणत्या एका गावची मीडियाला बातमी येऊ द्या, मग सराला चिव येतो, ह्या पक्षाचा नेता येऊन गेला, त्या पक्षाचा नेता येऊन गेला. अरे येऊन गेला, केलं काय? त्याचं कर्ज तसंच, त्याचं सर अनुदान नाही मिळालं, त्याला काहीच नाही मिळालं, त्याला कसं तसं इथून मागचं झालेलं आहे. आता काही नाही, बस तीच प्रोसिजर आहे. आता फोटो न्यायचे, आम्ही सरकार दरबारी असं केलं, आम्ही सरकार दरबारी तसं केलं. प्रश्न तेच, नेते तेच, शेतकरी तेच.
केव्हा करा आणि कुठं काही करा.
काय अवघड आहे
निराशावादी चित्र आहे महाराज. अशा वातावरणामध्ये आशादायक चित्र निर्माण व्हायला पाहिजे. कुठे कुठे जिथे मुबलक पाणी आहे तिथे थोडंसं प्रयोग प्रयोगशील शेती होताना दिसते आहे.
काय.
फळबागा मोठ्या आशेने शेतकऱ्यांनी लावल्या होत्या, परंतु आत्ता दुष्काळाचा झळा सोसता सोसता दहा दहा बारा बारा वर्षाची झाडं पर्यायी नवी लावलेली मोसंबीची बाग या ठिकाणी तोडावी लागत आहे, सुकत आहेत.
अहो नेमकी ह्या वर्षी बाग धरायला आलेली होती काही जणांची. मागच्या वर्षी धरणार पण म्हण नाही नाही आता जाऊ दे, थोडे झाडाला आणि त्याचे फळ तोडून टाकलं, पुढच्या वर्षी धरू. आणि आता हे वर्ष असं आलं की त्याला त्याच्या हाताने तोडून टाकावं लागते.
प्रचंड
ह्या वेदना नाही कळणार सर, कोणाला नाही कळणार त्या वेदना. आणि दुःख खंत वाटते यार. आम्ही मी शेतकऱ्यावर जर आपल्यासारख्याने पोस्ट केली तर ती सरकारच्या विरोधात, सरकारला जर टाकली, कोण्या एखाद्या नेत्याला जर टाकली, तर त्याचे चार चमचे पुन्हा आपल्यालाच टार्गेट करणार. अरे तू शेतकऱ्याच्या बाजूनं बोलणार, शेतकरी त्याचा बाप शेतकरी, त्याचा आजा शेतकरी, त्याचा चुलता शेतकरी, ते नेत्याच्या बाजूनं बोलतोय.
उपेक्षित जगणं त्याच्या वाटेला जगाच्या पोशिंद्याला आलेलं आहे. पण तरीही आपल्याला लढा द्यायचा आहे.
चलत आलेले. विज्ञानाने एवढी प्रगती केली.
आसमानी सुलतानी संकटाशी सामना करायचा आहे. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. जगाचा पोशिंदा आमचा बाप, राबवतो शेतामध्ये दिस अन रात, घाम गाळणे त्याच्या रक्तात, घाम गाळणे त्याच्या रक्तात. आसमानी सुलतानी संकट येती, तो कधी मानत नाही हार. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. तर अशी या जगाच्या पोशिंद्याची कहाणी या ठिकाणी आदरणीय दत्ताजी महाराज टले राजेगावकर यांनी रात्रीच्या नऊ दहाच्या दरम्यान शेतामध्ये या ठिकाणी आपले शेतकरी बांधवांची व्यथा या ठिकाणी व्यक्त केली. सोबत आदरणीय आप्पा. धन्यवाद महाराज. हे चित्र बदलेल, ही स्थिती बदलेल, निश्चितपणे येणारा काळ आशादायी असेल अशी आशा आपण करूयात आणि आपल्या चर्चेला पूर्णविराम देऊयात. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.
जय महाराज.